Kala Darpan News.
Shri Bhagwat पुराणात एक कथा आहे, ज्यामध्ये गजेंद्र नावाच्या हत्तीला भगवती देवीच्या कृपेने मोक्ष आणि मुक्ती मिळाल्याची कथा आहे. पूर्वजन्मी गजेंद्र हा इंद्रधन धर्म नावाचा राजा. त्याने वनात तप करताना ऋषीचा अपमान केल्याने हत्तीचं रूप मिळालं. त्याचबरोबर एक हुहू नावाचा गंधर्व शापामुळे मगर झाला होता. एकदा गजेंद्र नावाचा आपल्या हत्तीसह तलावामध्ये स्नान करीत होता. त्यावेळी मगरीने त्याचा पाय पकडला. दीर्घकाळ संघर्ष झाला, पण गजेंद्राची शक्ती कमी पडली. असह्य झाल्यावर गजेंद्र यांनी आद्यशक्ती महालक्ष्मी गजेंद्र लक्ष्मी देवी यांना वंदन केलं. त्याने कमल फूल उचलून आकाशाकडे अर्पण केले आणि भगवान विष्णूचा धावा केला. गजेंद्राचा अर्थ आवाज ऐकून श्री विष्णू गरुडावर आरूढ झाले. त्यासोबतच श्री महालक्ष्मी देवी प्रकट झाल्या. भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्राने मगरीचा वध करून गजेंद्राला मुक्त केले. त्यावेळी देवीला गजेंद्र लक्ष्मी असे संबोधले गेले. गजेंद्र लक्ष्मी ही देवी श्री लक्ष्मीचं रूप असून गजेंद्राच्या संकटमोचन स्वरूपात पूजली जाते. ही देवी धन, ऐश्वर्य, संकटमोचन आणि मोक्ष प्रदायिनी मानली जाते. आजची पूजा श्री पूजक श्री राजेश दत्तात्रय स्वामी गुरव, श्री पवन राजेश स्वामी गुरव, कुमार दर्शन राजेश स्वामी गुरव आणि राजेंद्र बेनाडीकर यांनी बांधली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.